पुलगाव येथील वीट व्यावसायिकाला अज्ञात इसमाने सलग दोन दिवस पूर्वी दूरध्वनीवरून चाळीस लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास मुलाला व मुलीला उचलून नेण्याची धमकी देण्यात आल्याने एकच खळबळ उडाली. पुलगाव येथील मीरा कॉलनी भागात वास्तव्यास राहणारे किशोर चुन्नीलाल कल्पे वय पंचेचाळीस वर्ष यांच्या मोबाईलवर दहा जून रोजी अज्ञात व्यक्तीने दूरध्वनी केला. फोन करणाऱ्या व्यक्तीने चाळीस लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली. खंडणी दिली नाही तर मुलगा व मुलगी यांना उचलण्याची धमकी दिली. दूरध्वनीवरून मिळालेली ही धमकी सुरुवातीला दुर्लक्षित करण्यात आली. एकवीस जून रोजी पुन्हा त्याच व्यक्तीने दूरध्वनीवरून तीच धमकी दिली. एवढ्यावरच तो व्यक्ती थांबला नाही तर टेक्स्ट मेसेज करण्यात आल्याचे कळते. मिळालेल्या धमकीची तक्रार किशोर कल्पे यांनी पुलगाव पोलिसांकडे नोंदविली. पोलिसांनी तक्रारीची दखल घेत दूरध्वनी करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध वेगवेगळ्या कलमान्वये गुन्ह्याची नोंद केली आहे. या घटनेचा तपास पुलगाव ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राजू दहिलेकर यांच्याकडे देण्यात आला आहे. दहिलेकर यांच्याशी संपर्क साधला असता ज्या दूरध्वनी क्रमांकावरून फोन करण्यात आला तो दूरध्वनी क्रमांक कराची येथील असल्याचे जाणवते. तो क्रमांक कुठला आहे याची चौकशी प्राथमिक स्तरावर करण्यात आली. आता त्या क्रमांकाची सविस्तर माहिती मिळवण्याकरिता सायबर क्राईम विभागाची मदत घेणार असल्याचे दहिलेकर यांनी सांगितले. किशोर कल्पे हे वीट व्यावसायिक आहे. अमन ब्रिक्स नावाने हिवरा हाडके परिसरात वीटभट्टीचा व्यवसाय करतात. त्यांना दूरध्वनीवरून धमकी आल्याची वार्ता चर्चेत येताच शहरात चर्चेला उधाण आले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.